दोन ते तीन दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे तापी नदीच्या पात्रात मोठी वाढ झालेली आहे आणि त्यातच हतनूर धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने हतनूर धरणाचे एकूण एक्केचाळीस पैकी जे आहेत ते चोवीस दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडण्यात आलेले आहे आणि त्यातच नदी पात्रामध्ये एक लाख सत्तावन्न हजार क्युसेक इतका विसर्ग जो होतो हतनूर धरणातून सध्या केला जात आहे. एकंदर नंदुरबार जिल्ह्याचा जर विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा आणि सारंगखेडा मध्यम प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग जो होतो दोन लाख क्युसेक इतका अंदाजित पाण्याचा विसर्ग जो होतो तापी नदी पात्रात सुरू करण्यात आलेला आहे. मी सध्या Prakasha Barrage जवळ आहे आणि इथली एकंदरीत जर आपण परिस्थिती बघितली तर मोठ्या प्रमाणात दरवाजे आहेत ते सहा दरवाजे आहेत ते या ठिकाणी उघडण्यात आलेले आहे. पाणीचा विसर्ग जो होतो तो तापी नदी पात्रात सोडण्यात आलेला आहे. प्रकाशा असेल, सारंगखेडा असेल, या दोघी बॅरेजचे पाणी जे ते सध्या तापी नदीमध्ये विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. एकंदरीत सारंगखेडा आणि प्रकाशा येथून तेहतीस नदीकाठच्या गावांना जे होतं सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. नदीकाठच्या गावातील नागरिकांनी नदीमध्ये उतरू नये, आपले गुरंढोरं सोडू नये असं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. Sagar Nikwade, Saam T V news, Prakasha, Nandurbar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.